आता गणपती चालू आहे, घरात गणपती बसले असतील आणि अशा वेळेस तुम्ही इकडे आहेत, कसं वाटतं?
आमच्या घरी गणपती बसेले, आता मायलक्ष्मी बसू राहिल्या उद्या. सगळं सोडलं आम्ही लेकरं बाळ आणि आंदोलनासाठी इथं आलो. आम्ही विनंती केली पहिल्यांदा सरकारला, फडणवीस साहेब आम्ही हात जोडून पाया पडून विनंती करतो तुम्हाला, तुम्ही आमचं व्यवस्थित चाललं, काही कोणी कोणाला काही बोलून नाही राहिलं, आंदोलन चांगलं चालू आहे, तुम्ही चांगलं चालू आहे तर मराठ्याची काहीतरी काळजी करा. कालपासून jarange patil इथं उपाशी आहे, आम्ही त्याच्याजवळ बसेले. तर आता त्याला स- सरकारला काळजी आली पाहिजे की गड्या आपण एक दिवस उपाशी राहू शकत नाही. हा माणूस उपोषण करू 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 जाग्यावर आज त्यानं सकाळीच सांगितलं, भाषण केलं तर म्हणे आजपर्यंत माझी तब्येत साथ देत होती, आता माझी तब्येत साथ देत नाही, मला आपल्या तोंडाला आज एका रोजातच तोंडाला पाणी येऊ राहिलं म्हणे. मग आमचं म्हणणं आहे आता आज रात्रीतून काहीतरी निर्णय झाला पाहिजे, आम्हाला मराठा आरक्षण भेटलं पाहिजे आणि सगळे सुखाना घरी गेले पाहिजे. मुंबईत आमचे मराठी माऊनी राहिले, एवढे मराठी आले तरी आता उद्या परवा जास्त मराठी येणार.